आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, भक्ताची आकाजा, भक्ताची आकाजा, पावतसे आरंभी वंदीन अयोध्येचा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील भारत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी वार्षिक स्नेहसंमेलन, विविध गुणदर्शन व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच नितीन आहेर होते. उपसरपंच हनुमंत गाडेकर, चेअरमन ज्ञानदेव गाडेकर, माजी प्राचार्य बाळासाहेब आहेर, कैलास शेळके, बाळासाहेब जाधव, सुनील आहेर, वैभव आहेर, दिलीप आहेर, जयसिंग आहेर, ज्ञानेश्वर आहेर, संदीप आहेर, प्राचार्य राजू गुंड, पर्यवेक्षक भाऊसाहेब शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा विद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांनाही यावेळी सन्मानित करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत विद्यालयाचे प्राचार्य राजू गुंड यांनी केले.
महाविद्यालय, त्याचबरोबर संस्थेचे अध्यक्ष श्री प्रकाश शेठजी बोरासाहेब यांच्या वतीनं आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. या कार्यक्रमासाठी विशेष करून उपस्थित असलेले आपला अमूल्य वेळ देणारे व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, त्यामध्ये आवर्जून उल्लेख करावा असे यशस्वी उद्योजक, आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी की ज्यांचा तुम्ही आदर्श घेतला पाहिजे असे कैलास शेठ शेळके, त्याचबरोबर माजी प्राचार्य बाळासाहेब आहेर यांनी तुम्हाला दोघांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळं मी तुम्हाला कोणताही उपदेश करणार नाही, परंतु तुमच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी हे सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा, सर्वांचे आभार, धन्यवाद.
विद्यालयाचं वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय आणि सन्माननीय सर्व, त्याचबरोबर आपल्याच या गावांमधील असणारे आणि परिसरातील असणारे सर्व मान्यवर मंडळी, शिक्षक, शिक्षकेतर आणि विद्यार्थी मित्र हो, वार्षिक स्नेहसंमेलन हा जो काय भाग असतो, आपण नेहमी म्हणतो की आमचा वेळ वाया जातो, परंतु शिक्षण म्हटल्यानंतर फक्त चार भिंतीच्या आतलं शिक्षण नसतं. शिक्षण हे चार पुस्तकं वाचलं म्हणजे शिक्षण पूर्ण होत नसतं, तर तुमच्यात दडलेला उद्याचा कलाकार हा जर पुढं आणायचा असेल तर त्यासाठी या प्रकारचे कार्यक्रम शाळेमध्ये घेणं अपेक्षित असतं. आणि हा पायंडा आपल्या या विद्यालयाचे प्राचार्य गुंड सर, त्याचबरोबर पर्यवेक्षक शिंदे सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी सातत्याने ठेवलेला आहे आणि तुमच्यातला कलाकार हा पुढं आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी याच्यातून झालेला आहे.
जर अतिशय चांगलं असं योगदान जर असेल तर ते भारत हायस्कूल घारगावचं आहे. खरं जर पाहिलं तर या संस्थेचे संस्थापक जे आहेत ते CR Bora साहेब, स्वर्गीय CR Bora साहेब यांचं देखील या निमित्ताने आठवण झाल्याशिवाय राहत नाही. खरं तर ते आपल्यामध्ये जरी नसले तर त्यांनी हे जे रोपटं लावून आपल्या बहुजन समाजातील विद्यार्थ्यांचा या ठिकाणी त्यांच्या जीवनामध्ये एक चांगलं असं स्थैर्य आणलेलं आहे. आणि यासाठी घारगाव ग्रामपंचायतचे सर्व ग्रामस्थ असतील यांचा देखील या शाळा उभारणीसाठी खूप असं मोलाचं सहकार्य आहे. खरं जर पाहिलं तर आपल्या पठार भागामध्ये जर पाहिलं तर पेंबरेवाडीपासून असेल, भोजदरी असेल, आंबी असेल, त्यावेळेस पठार भागात सर्वात मोठी जर शाळा जर म्हटली तर भारत हायस्कूल घारगावच होतं.
विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तर यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.